6 जूनला रायगडावर राज्याभिषेक होतोय, पण वाघ्या कुत्र्याचा मुद्दा पुन्हा समोर येतोय, ते काढावा अशा प्रकारची मागणी आहे, काय सांगाल तुम्ही?
ते कुत्रं काढता कामा नये, कुत्र्याचा पुतळा काढता कामा नये, तो राजकारणाचा विषय करता कामा नये.
आणि तिथीप्रमाणे आपण
6 जूनला करण्याची पद्धत एकदम नामशेष केली पाहिजे. आपण अजूनही 76 वर्ष झाली तरीसुद्धा आपलं मानसिक सगळं अधिष्ठान अजून ब्रिटिशांच्या स्वाधीन ठेवले. तिथीप्रमाणे महाराजांचा राज्याभिषेक झाला, तिथीप्रमाणेच त्याचा स्मरण दिन किंवा वाढदिवस यायला पाहिजे. 6 जून बंद केलं पाहिजे.
गुरुजी, आपण सांगता की वाघ्या कुत्रा काढू नये, पण दुसरीकडे कोणताही इतिहासात आधार नाही आहे. संशोधक देखील म्हणतायत की तशा प्रकारची कोणती नोंद नाही आहे.
इतिहास संशोधक
त्याच्यामध्ये हट्ट का की तो कुत्रा असला पाहिजे असं?
गोष्ट अशी की तो कुत्रा नाहीच असं इतिहास संशोधक म्हणतात. ते इतिहास संशोधक काय उंचीचे, काय कुवतीचे, गलगा करून कुणालाही इतिहास संशोधक म्हणायचं आणि तो म्हणतोय ते खरं धरायचं, हे बरोबर नाही.
पण राज्यातले इतिहास संशोधक अभ्यास न करता बोलतात गुरुजी, असं म्हणायचं आपल्याला?
त्याच्यासाठी स्वतंत्र एखादं संशोधन मंडळ नेमून तो निर्णय करावा.
नाही, राज्यातले इतिहास संशोधक अभ्यास न करता बोलतायत, त्यांनी अभ्यास करावा असं सल्ला आहे आपला?
राजकीय लोक बोलतायत, त्याला आपण इतिहास संशोधक म्हणतो.